अरे वो अस्वल होय ना, अरे अस्वल होय ना यार.
अस्वल अस्वल आहे ना, तेच तर.
आपण चारही बाजूने जंगली म्हशीने घेरलेले आहोत. सगळ्या गाड्या एका ठिकाणी थांबून आहे. मला वाटते वाघ दिसला का का? हा, अरे झोपून आहे.
दोन टायगर आहेत.
हा, दोन आहे वाटते, झोपून आहे.
दोन टायगर झोप ना, इथे एक आहे, दिसते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या व्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे. आणि आज आपण चाललो आहोत चंद्रपुरात सगळ्यात जास्त फेमस असलेल्या ताडोबा जंगलामध्ये. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील एक असा वन्यजीव अभयारण्य आहे जिथे आपल्याला अनेक प्रकारचे वन्य प्राणी पाहायला मिळतात. पण या जंगलातील मुख्य आकर्षणाचं केंद्र म्हणजे वाघ. आणि म्हणून जंगलाचा राजा मानल्या जाणाऱ्या प्राण्याला म्हणजेच वाघाला बघण्यासाठी आज आपण चाललो आहोत विदर्भातील चंद्रपुरात, थेट वाघांच्या साम्राज्यात. सकाळचे 5 वाजले आहे, 6 वाजता आपली सफारी आहे आणि इथून तिथे जातपर्यंत 45 मिनिटं लागणार आहे. सो पटकनच निघू आपल्या त्या टार्गेटवर. ताडोबात फिरण्यासाठी आपल्याला सफारी बुक करावी लागते. ही सफारी 4 तासाची असून यामध्ये आपल्याला जंगलाचे अनेक महत्त्वाचे भाग फिरवले जातात. ताडोबा जंगलात आज आपण स्पेशली चाललो आपल्या मम्मी पप्पा सोबत. बस काही करून आज आपल्याला वाघ दिसला पाहिजे. आज ताडोबा जंगलामध्ये वाघाचं दर्शन होईल ही होप घेऊन आपण जाऊन पोहोचलो ताडोबा जंगलात प्रवेश करणाऱ्या झरी गेटवर.
किती आहे कॅमेरा?
एका कॅमेऱ्याचे किती आहे?
250 रुपये.
या जागेवर आल्यानंतर जर आपल्याकडे कॅमेरा असेल तर कॅमेऱ्याचे आपल्याला काही तिकीट काढावं लागते. म्हणजे प्रत्येक कॅमेरा 250 रुपये तिकीट आहे आणि मोबाईल बिलकुल अलाव नाही आहे. ठीक आहे, झालं दा.
हो आले.
आणि अशा प्रकारे सुरुवात झाली आपल्या ताडोबा जंगलाच्या ट्रिपला. असं सुरक्षित राहते आपला मोबाईल आणि जेव्हा आपली ट्रिप कंप्लीट होईल मग वापस.
वापस.
सही. का वाटते शुभम भाऊ, भेटेल का वाघ?
भेटल भेटल.
संपूर्ण ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प 1727 स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरला असून या जंगलाचे मुख्यतः 2 भाग आहेत, एक कोर झोन आणि दुसरा बफर झोन. या संपूर्ण जंगलात आपल्याला अनेक जंगली प्राणी जसे अस्वल, हरिण, वाघ, बिबट, तरस आणि बरेच जंगली प्राणी सुद्धा पाहायला भेटू शकतात.
जे आपण सफारी बुक करतो, या सफारीमध्ये आपल्यासोबत दोन दादा लोक सोबत राहतात. त्याच्यामध्ये एक ड्रायव्हर दादा राहतात आणि एक गाईड दादा.
एक गाईड राहतो सर, एक ड्रायव्हर आणि एक गाईड.
काय म्हटलं? एक ड्रायव्हर आणि एक गाईड.
एक गाईड.
तर दादा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव बालगोविंद भाऊजी हेडमाके आहे. ड्रायव्हरचं नाव योगेश लालम कुमरे आहे सर.
आता याच गाईड दादाच्या मदतीने आज आपण जंगलातील अनेक जंगली प्राणी पाहणार होतो. ट्रिपला सुरुवात होऊन 15 मिनिट झाले होते, पण अजूनपर्यंत कोणताच प्राणी दिसत नव्हता. 10-15 मिनिटं झाले, अजूनपर्यंत काहीच नाही दिसला. काय म्हणजे काहीच नाही. <laughs> काही दिसल का नाही?
दिसणार सर, दिसणार.
कन्फर्म दिसणार ना?
हा पुन्हा आता 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला प्राणी बघायला मिळणार.
हां हां. आपण इकडे तिकडे बघतच होतो की तितक्यातच समोर सगळे लोक एका ठिकाणी थांबलेले दिसले. काहीतरी दिसला वाटतं यांना. पग मार्क आहे का? आणि या जागेवर सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळाले वाघांच्या पायांचे फ्रेश ठसे. वाघांच्या पायासोबतच आपल्याला भालूंच्या पायांचे सुद्धा ठसे पाहायला मिळाले. का वाटते दादा, हे ठसे फ्रेश आहे का कालचे परवाचे आहे?
हेच आहे सर. टायगर इकडे जाऊन तिथे तो वापस फिरला तिकडे.
हे हा एक ठसा आहे. हा हा टायगरच्या असल्या पाहिजे, चौडा एकदम हा वाला हा. आणि हे छोटेवाले ठसे पाहिजे हे हे
हे जंगली
तो वाघ इकडून आला म्हणते.
हा हा ठसा, हा हा वाला हा
हो,
हा, तो टायगरचा
मोठा दिसत आहे.
वाघ इकडून इकडे
आहे.
हा हा
गेला, तिथून वापस फिरला.
हे असा गेला वाघ, इथून गेला आणि तिथं जाऊन
हो, कारण असे बोट आहे ना त्याचे, म्हणजे इकडे गेला ह्या.
पाठीमागं इकडे भालू गेला आहे. त्याच्या पायाच्या ते जे ठसे आहे त्याच्यावरून समजून येत आहे वाघ इकडे गेलाय अपोजिट बाजूला. गाईड दादाने या जंगलांबद्दल काही माहिती देण्यास सुरुवात केली.
या क्षेत्र आहे 1725 स्क्वेअर किलोमीटर ताडोब्याच्या, त्याच्यामध्ये 1100 बफरचे आहे. आणि इथं barking deer, spotted deer, sambar deer, Indian gaur, nilgai, wild dog, wild boar, tiger, भालू, लेपर्ड हे आपल्या जंगलामध्ये प्राणी बघायला मिळणार सर.
इकडे पगमान आहे.
सकाळी सकाळी या रस्त्यावर प्राण्यांचे एकदम फ्रेश ठसे पाहायला मिळत होते. या पूर्ण जंगलात प्राण्यांच्या पायाच्या ठशावरूनच डिसाईड केलं जाते का प्राणी कोणत्या दिशेला गेला आहे. आणि हे प्रॉपर जे नॉलेज आहे ते या जागेवर असलेल्या दादांना, म्हणजे जे गाईड दादा आहेत, जे ड्रायव्हर दादा आहे, इथले लोकल व्यक्ती आहे आणि यांना प्रॉपर नॉलेज आहे. तर म्हणून हे लोक रावराव असे पब मार्क बघत आहेत, कोणाच्या पायाचे ठसे आहे का. अजूनपर्यंत तर काही भेटला नाही, पण भेटल, होप ठेव. आम्हा सर्वांची नजर दूरवर पसरलेल्या जंगलावर होती आणि सर्वांच्या मनात एकच गोष्ट सुरू होती की आम्हाला काहीतरी दिसून जावं.
शांत राहिला तर जंगलाचा आवाज येते, पक्ष्यांचा आवाज. आणि या शांततेत झाडातून काहीतरी आवाज येऊ लागला.
हां हां, तो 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 काढा काढा.
इंडियन घोर आहे.
अरे वो अस्वल होय ना, अरे अस्वल होय ना यार.
अस्वल.
अस्वल आहे ना, तेच तर.
हा
ते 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 ते
तेच तर म्हणा आता.
मा तुला दिसले का?
रंजना दिसली का ते पाहि ना.
या गोष्ट आहे.
ते ते ते
ते या गट्ट्यात आहे, हे इथं बिलकुल याच्या लाईन इथंच होती, गॅप मध्ये होती, इकडं आहे.
हा हा, शेपटी हलवत आहे. अस्वलला शेपटी राहते. ही अस्वल झाडात असल्या कारण प्रॉपर दिसून येत नव्हती.
अच्छा.
ते तिथं आहे, ते दिसत आहे, अंदर आहे, पण झाडाझुडपाच्या अंदर आहे म्हणून एकदम प्रॉपर समजून नाही येत आहे आपल्याला. पण ते जर अगर थोडंसं बाहेर आले ना तर आपल्याला दिसून येईल. दादा, ज्या झोनमध्ये आपण आहो, झरीवाला झोन, तर इथं किती प्रकारचे सध्या टायगर आहेत जे स्पॉट होऊन राहिले?
हो. सर, आता सध्या KMR female, junior Mowgli, मामा मेल आणि KMRचे 3 कप्स कंटिन्यू मिळून राहील.
कोंबडा का? थांबा बरं दादा, मागं गेला थोडा. गेला का? नाही, आहे आहे.
कंटिन्यू सायटिंग होऊन राहिली सर, कारण ते KMR फिमेलचे कप जास्त मिळून राहिले कंटिन्यू.
ओके. कुठं आहे पप्पा?
ते तो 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 पाहि ना.
मस्त आहे.
या जागेवर जंगली कोंबडा आहे. बघा किती कलरफुल दिसून राहिलाय तो. हे याच्या पाठीमागे आहे तिथं. आपण बोट दाखवून तिकडे पाहता तर मागच्या गाड्या थांबल्यानं पाहता, त्यांना वाटलं वाघ उगा आहे का, कोंबडी होती, जंगली कोंबडी. हळूहळू जंगल आता स्वतःचं रूप दाखवण्यास सुरुवात करू लागला. ईगल, थांबाला थांबाल.
हो हो,
गरुड ना,
ईगल सर.
ईगल.
हो.
तर थांबून पाहिला ना तर मागचे लोक तिथंच पाहत राहते, त्यांना दिसत काहीच नाही. <laughs> आता झाडावर पाहत होते, दिसला काहीच नाही, त्यांचे चेहरे पाहिले.
समोर समोर कोंबडा का
कबूतर टाईप काहीतरी. याच्यात पण सांगा बरं दादा, ते काय कोंबडी आहे का काय?
कोंबडा आहे.
या जागेवर जंगली कोंबडी आणि कोंबडा एकाच जागेवर पाहायला मिळत होते. ते कोंबडी अशी दिसते ना, जंगली कोंबडी.
हो सर.
तो गेला समोर.
हा हा, इथं बी आहे जंगली कोंबडा. हा हा. फायनली बहुत टाइम नंतर आपल्याला कोंबडा दिसला आहे. कोंबडा ना कोंबडी म्हणजे पूर्ण फॅमिलीत दिसली आहे. चला, सुरुवात तर झाली आहे म्हणा. या एरियामध्ये किती तलाव आहे दादा?
या एरियामध्ये 2 तलाव आहे सर, एक माहोलझरी तलाव आणि एक मामा तलाव म्हणून आहे सर. एक छोटा तलाव आहे तो मामा तलाव बसून द्या.
हा बर. हा समोर बहुत मोठा एरिया दिसत आहे, असा बहुतच मोठा एरिया आला आहे हा असा. सध्या आपण माऊलझरी तलावाजवळ येऊन पोहोचलो आहोत. जे प्राणी राहते ते याच तलावाजवळ येऊन पाणी पित राहतात, म्हणजे या तलावाजवळ काही ना काही दिसण्याचे चान्सेस राहतेच आपल्याला. हा हा हरिण होय का? तलावाजवळ पोहोचताच आपल्याला एक हरिण पाहायला मिळाला. या जागेवर आपल्याला हरिणाचे शिंग सुद्धा पाहायला मिळाले.
डिअरचे शिंग आहे सर, स्पॉटेड डिअरचे. आणि हे बारकोपाईन खातात हे शिंग.
बारको पॉईंट म्हणजे
त्याला पक राहतं, सारही म्हणतात त्याला. आणि त्याला हो, काटे काटे राहते ते.
ते का काटे काटे राहते अंगावर? साडिंदर.
हो, त्याला टायगरसुद्धा बिबटसुद्धा त्याला मारू शकत नाही.
आणि शिंगाईमध्ये कॅल्शियम असतात ना, आणि शिंगामध्ये कॅल्शियम असते जास्त, त्याच्यामुळे ते पार्कुपाईन जास्त खातात हा शिंगांना.
या जागेवर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला मिळत होते. मला वाटलं हे एका प्रकारचे मायग्रेटरी बर्डच असावेत.
मायग्रेटिंग बर्ड आले होते या तलावामध्ये, बार हेडेड गुज म्हणून. ते हिमालयातून इकडे प्रवेश केले होते, कारण की तिकडे थंडावा जास्त पडला होता ना, हां, त्याच्यामुळे इकडे आले.
हा,
इकडे गरमी जास्त, उष्णता वाढल्यामुळे ते परत वापस गेले तिकडे हिमालयामध्ये.
म्हणजे मायग्रेटरी बर्ड इथं आहे ना.
हो सर.
सकाळपासून चालू केलेल्या प्रवासात आपल्याला अनेक प्रकारचे पक्षी, जंगली कोंबडे दिसत होते, पण ज्याची आपल्याला तलाश होती ते काही दिसतच नव्हता. तुला काही दिसतंय का नाही?
काहीच नाही दिसलं आतापर्यंत.
<laughs> शिंग दिसले.
शिंग दिसले, हा, जंगली कोंबड्या दिसल्या, पण वाघ नाही दिसला.
दिसणार दिसणार, जरूर दिसणार.
आता कसं सुरुवात आहे ना, चान्सेस तर आहे म्हणा समोर जाऊन.
काय दिसत आता तर सुरुवात झाली ना.
कोंबड्यापासून सुरुवात झाली आहे. कोंबडी पाहिलो, त्याच्यानंतर हा आता काळ्या कलरचा पक्षी पाहिलो. या जंगलाच्या अंदर गाव पण आहे का दादा?
हो, बफरमध्ये गाव असतं सर, कोरमध्ये गाव नाही आहे.
गावातल्या गाय वगैरे खात असेल ना वाघ?
हो, गाय गाव शेजारी शेतामध्ये कसं येऊन सन्या गाय बैल यांना कसं टायगरनं अटॅक करून सन्या मारतात सर.
तर हे जे गाय वगैरे खाते, तर मग गायला खाल्ल्यानंतर काही डिपार्टमेंट मुआवजा देते का, काही पैसा वगैरे?
डिपार्टमेंटला कसं आपण कळवतो आणि कसं आपण त्याचा पंचनामा करून सन्या मग डिपार्टमेंट आपल्या त्या गाय बैलाच्या आपला मोबदला आपला रक्कम देतो सर.
अरे आराम आता.
हो, या जागेवर शिंग आहे. हे काय आहे? छोटीशी टिवली
लावे लावे लावे.
लावा आहे.
लावा. या जागेवर कोंबडीच्या पिल्ल्यासारखा एक पक्षी पाहायला मिळाला.
बिनबाजी कडे नाही.
लावा म्हणते ना?
हो.
स्थानिक गावकरी जे लोक आहेत ते खातात ना याला?
सगळेच खाते.
लावे तितीर.
याच्यामध्ये 2-3 रकमाचे तितीर लावा म्हणतात, तो मोठा राहतो आणि तो वेगळा लावा, आणि हे गुटूर लावा म्हणतात याला. म्हणजे हा
गुटूर लावा.
हे एवढेच राहते का?
एवढाच राहतो.
या जागेवर पण हरणाचे शिंग आहे. जर पहिलेचा काळ असता तर हे हरणाचे शिंग लोक घरी नेऊन भिंतीवर चिपकवले असते, पण सध्या गव्हर्नमेंटचा असा रूल आहे का याला जेही काही असेल निसर्गाची गोष्ट निसर्गातच राहू द्यायची, उचलून नाही न्यायची. कारण हे जे आपल्याला वेस्टेज दिसणारी गोष्ट आहे हे कॅल्शियमनं भरलेली गोष्ट आहे. साडिंदर म्हणजे त्याच्या अंगावर जे काटे राहते पोकोपाईन, तो प्राणी येऊन या शिंगांना खाऊन जाते. म्हणजे निसर्गात असलेली कोणतीच गोष्ट हे वेस्टेज नाही आहे, ते कोणाच्या ना कोणाच्या कामात येते एकमेकांच्या फूड चेनसाठी. थोड्या समोर जाताच अजून काही जंगली कोंबडे पाहायला मिळाले.
कलरफुल आहे ना हे? त्याची जी शेपटी आहे ते बी 7 रंगाची शेपटी दिसून राहिली याच्यात, चमकत. बहुत खुशी होऊन राहिली आहे आपल्याला. राव राव बहुत सारे कोंबडे दिसत आहे, पण आज पूर्ण ताडोबा सफरात नुसते कोंबडेच दिसेल का का? होप करतो आपल्याला अजून काहीतरी दिसला पाहिजे यार. मगांपासून राव राव नुसते कोंबडेच पाहून राहिलो आपण.
थोड्या समोर जाताच जंगलातील एका अजीबोगरीब किड्याबद्दल खूप सुंदर माहिती मिळाली.
आवाज येत आहे का सर? ह्या शिकाळ्या किड्याचा आवाज आहे आणि याच्या पाणी संपला का हे मरून जाणार सर.
पाणी म्हणजे
त्याच्या शरीरामध्ये पाणी जेथपर्यंत असतो तो पावतो हे आवाज करतात आणि याच्या पाणी अंदरचा संपून गेला याचा आवाज बी बंद आणि त्याच्या अधुरं जीवन आहे सर.
हां,
हे सरासरी 24 ते 25 म्हणजे 24 घंटे असे जगू शकतात ते.
ओके, बस.
हो.
म्हणजे जन्माला येतात, ओरडतात, अंगातलं पाणी आहे ते कंटिन्यू पडत राहते खाली, मग
हो. हो का ते मरण पावतात सर, पाणी संपला का.
बापरे, म्हणजे लाईफ सायकल एकदम कमी आहे यांची.
कमी आहे सर.
ओके,
हे ह्याच सीजनमध्ये दिसतात
म्हणजे उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये. हे 1-2 महिनेच मग बंद होतात सर यायला.
अच्छा अच्छा,
आपण थोड्या समोर गेलो आणि आपल्याला हरिणांचा झुंड पाहायला मिळाला.
झुंडच आहे त्यांचा आहे ना?
हो सर. हे स्पॉटेड डिअर आहे सर आणि सर्वात प्राण्यापेक्षा सुंदर दिसणारा डिअरच आहे सर.
तर हे मेल वे का फिमेल वे?
मेल फिमेल आहे सर. ज्याला शिंग आहे तो मेल आहे आणि ज्याला शिंग नाही ते फिमेल आहे सर.
हे आहे वाघांचा फेवरेट शिकार हरिण. याला स्पॉटेड डिअर म्हटले जाते कारण याच्या अंगावर पांढऱ्या रंगाचे ठिपके असतात. आणि याच झुंडमध्ये आपल्याला एक लंगडा हरिण सुद्धा पाहायला मिळत होता.
कोंबडा सोडून जीवनात पहिल्यांदा आजच्या ट्रिपमध्ये आपल्याला दिसलाय तो हरिण. एक हरिण आहे, तो लंगडा आहे, लंगडा. वाघ जो राहते तो असाच कमजोर प्राण्यावर अटॅक करते, त्याला आपला शिकार बनवते. या ग्रुपमध्ये एक असा हरिण आहे जो लंगडा आहे, पटकनच त्याचा शिकार होईल काही दिवसानंतर.
थोड्या समोर जाताच या झाडाझुडपात खूप सुंदर असा मोर पाहायला मिळाला.
या जागेवर एकाच जागेवर हरिण बी आहे, मोर पण आहे. या झाडाच्या मागं दिसत आहे पिसारा फुलं असा. दादा इथून थोडासा घेता का इकडे, म्हणजे ते आपल्याला कॅप्चर करता येईल. झाडाच्या मागं आहे, थोडासा समोर मागं झाला ना
हरणच आहे थोडसाही आवाज आला ना.
काहीतरी गवत वत खात आहे. हरिण धावून राहिले तिथच्या तिथंच. शांत राहा.
जवळपास 15 मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर हा मोर थेट झाडांतून थोडासा समोर आला आणि त्याची सुंदरता ही पाहण्यासारखी होती. एवढ्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर नुसता मोरच नाही दिसला, तर तो धावताना आणि उडताना सुद्धा दिसला.
एवढा सुंदर मोर दिसला ना, मा कसम मजाच येऊन गेली. एकदम फ्रेश कलर तर तिथंच आहे बघा, दिसत हा हा तो निळ्या कलरचा. पेशन्स पाहिजे. बहुत वेळपर्यंत आम्ही वाट पाहत राहिलो. तो पाणी पित होता का काहीतरी, तर गवत खात होता. थोड्या वेळानं तो टर्न झाला ना, हवेत उडला. 3-4 गोष्टी दिसल्या आतापर्यंत, पण ज्याच्या तलाशमध्ये आपण आलो, होप करतो तो पटकन दिसला पाहिजे.
पूर्ण जंगलात शिकारा किड्यांचा आवाज कंटिन्यू येत होता, ज्याचं आयुष्य फक्त 24 तासांचं होतं. सफारी चालू होऊन जवळपास 2.5 तास झाले होते, पण अजूनपर्यंत वाघाचा पत्ताच नव्हता. वाघाची होप घेऊन आपण समोर जातच होतो की तितक्यातच आपल्या गाडीसमोर उभा राहिला 1000 किलोचा इंडियन बायसन, म्हणजे जंगली म्हस. हा प्राणी जंगलात झुंडने राहतो. याचं वजन जवळपास 1000 किलो असू शकते, पण असा एकटे राहणारे जंगली म्हस ह्या खूप घातक असू शकतो. हा एकटा गवा संपूर्ण गाडी पलटवण्याची ताकद ठेवते. हळूहळू एक्साइटमेंट वाढत चालली होती. बाकीचे प्राणी दिसत आहेत म्हणजे वाघ पण दिसणारच असं प्रत्येकाला वाटू लागलं. तितक्यातच काही पायांचे ठसे पाहायला मिळाले.
हे बिबट्याचे आहे ना पंचायत दादा?
हो,
कोणत्या बाजूला गेला असेल हा? इकडे पाठीमागं.
मागच्या बाजूला.
हा, हे ज्यांना वजन माहीत होत असेल ना, ते हे दिसत आहे, हे पायाचे ठसे आहेत आणि हे त्या बाजूला चालले आहे तिकडे, म्हणजे हा जो वाघ आहे तो तिकडे गेला आहे.
हो सर. हो.
या पायांच्या ठस्यावरूनच सगळं काही डिसाईड केलं जातं आहे. म्हणजे याच्यावरूनच अंदाजा लावला जाते वाघ कुठं आहे, कुठं असू शकते, कोणत्या एरियात, किती वेळा पहिले गेला आहे, किती जुना आहे, हा ठसा कधीचा आहे, कालचा आहे, आजचा आहे, फ्रेश आहे. आणि त्या वाघाची एज पण डिसाईड केल्या जाते का किती वर्षाचा असू शकते. अशी सगळी इन्फॉर्मेशन या फक्त पायांच्या ठस्यावरूनच घेतली जाते.
आपण हे पायांचे ठसे पाहून थोडं समोर निघालो आणि तितक्यातच चमत्कार झाला.
सगळ्या गाड्या एका ठिकाणी थांबून आहे. मला वाटते वाघ दिसला का? का दिसला वाटते. हो दिसला, वाघ दिसला वाटते.
सगळीकडे बस शांतताच होती, वाघाला पाहण्याची शांतता.
आहे म्हणते का?
हा
हा, अगर तो तिथं असेल ना तर गाडी पलटवून जाऊ आपण तिथं.
असं झोपून आहे टायगर, तिथे वर टायगर आहे,
हा अरे झोपून आहे.
ते झोपलेला आहे.
इथे एक आहे, इथे एक आहे, वर आहे,
सोया आहे. हा
दोन आहे बाय, हे हे झोपून आहे
दोन टायगर झोपून आहे, इथे एक आहे दिसते.
समोर.
झोपून आहे.
हे बाय, हे बाय, किती मोठा आहे. हा
दाबला मस्त मटन.
दुसरं कुठे?
त्याच्याच वरती आहे, तिकडे अंदर आहे तो.
त्यावाल्या गाडीला पुरा जवळून दिसत आहे ती गाडी.
हा
बरोबर.
दादा दादा इकडून घ्या गाडी अशी,
हा, त्या बाजूने.
दुसरा कुठं आहे म्हटलं?
तिथंच आहे.
तो वर आहे सर टेकरावर झोपून.
एक खाली आहे, एक वर आहे.
हा
थोडा पुढे मागं घे, दिसते तो.
तेच एक तर वरच झोपून आहे.
एक वर झोपून आहे.
हा तर त्याच्या आहे ना डाव्या बाजूला, तिकडे डाव्या बाजूला. हा जो हे जे उभी रॉड आहे ना, हे इथून सीधा पाहिला ना तर सरळ आहे.
हा
जस्ट आपल्या समोरच वाघ आहे. बहुत परफेक्ट तोंड खुल्ला त्याला.
कधी पाय पाय ना केवढे झाले काय, कसा पलटी मारत आहे.
सूर्याच्या तिथी लावून तिथून दिसते नाल्याचं. हा नाही दिसत हे का पुरा.
इथं हे के मार्कचे दोन कप्स आहेत आता झोपून आपल्याला दिसून राहिले आहे आणि ते के मार्कचे बच्चे आहेत आणि दोन्ही मेल आहेत,
के मार्कचे बच्चे.
बच्चे आहेत म्हणजे आता सबडल म्हणून गिनल्या जातो. आईपासून आता ते थोडीशी दूर होऊन राहिले सर.
ओके, म्हणजे जसे जसे मोठे होते तसे आपल्या आईपासून दूर होतात.
हो तर.
सो फायनली बहुत जबरदस्त पद्धतीने आपल्याला दोन वाघ पाहायला भेटले. मेन म्हणजे ते फक्त 2 वर्षाचे होते आणि 2 वर्षाचे असून बी त्यांची साईज पाहिली का किती मोठी होती. आता त्या जागेवरून आपण निघलो आणि निघू आता थोडासा समोर जंगलामध्ये अजून राऊंड मारू, बघा आपल्याला काका पाहायला भेटते.
वाघ एका जागेवर शांत बसला आहे हे जेव्हा जंगली प्राण्यांना माहिती होते तेव्हा जंगलातील प्राणी मनसोक्तपणे जंगल भटकंतीचा आनंद उचलत असतात.
हरिण आहे ना, त्यांच्या डोक्यावर शिंग आहे, त्यांना कॅप्चर करू झूम कॅमेऱ्यानं. एकाच जागावर हरिण बी आहे, इथंच कोंबडी आहे, कोंबडा आहे, झाडावर मोर आहे, पाठीमागं पुन्हा आपल्याला बंदरं दिसून राहिले जे झाडावर खेळत आहे ना. इथंच हरणाचा बहुत मोठा करप आहे. जेव्हा कधी आपण जंगलात राहतो ना, चारही दिशेला आपली नजर ठेवायची ना, आपण ऍक्टिव्ह राहिलो पाहिजे, कारण प्राणी हे निसर्गाच्या कलरमध्ये जाऊन मिक्स होऊन राहिले आहे.
आपल्याला असं बिलकुल तीक्ष्ण नजर ठेवा लागेल.
ते राहते तशाच जाग्यावर.
ताडोबा जंगलाच्या अंदर गाव आहे, त्या जागेवर बघा बकऱ्या आहे, बकऱ्यांना चरण्यासाठी आणलं आहे. मग या बकऱ्यांवर वगैरे हल्ला नाही होत का प्राण्यांचा?
होतो ना सर, केव्हा केव्हा बिबटनं या बकऱ्यांवर हल्ला करतो, तर ते डिपार्टमेंटनं त्याच्या बकऱ्यांच्या भरपाई देतो सर.
हा गावातले लोक किती माझ्या भयंकर त्यांची जिंदगी डेंजर नाही का, कधी बी त्यांना माझ्या प्रॉब्लेम होऊ शकते जनावराच्या नाही का. रिस्की काम आहे आणि मजबुरी आहे त्याची, कारण त्याला इकडे रोजगार आहे थोडंसं बांबूपासून.
हळूहळू आता उन्हाचा तडाखा वाढत आहे, ऊन वाढत आहे आणि या कांड्या कुंड्या जर डोऱ्याला टोचल्या लेण्याचे देणे स्वाचे. वाकून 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 टोचते रे, हट, हट, शो. असे रस्त्याच्या मधामधात काड्या आहे. छिल्ला बोट. दिवसभराच्या सफारीमध्ये आपण बहुत सारे प्राणी पाहिले. मेन म्हणजे आज आपण टायगर पाहिले, ज्याच्या ना आपली जे सफारी आहे ते पुरी वसूल झाली. 5000 रुपयाची आपण सफारी केली होती ना, 5000 रुपयाला एक आपल्याला प्राणी बी दिसले, मजा आली. पण माणूस हा लालची आहे
आहेस.
आणि म्हणून आम्ही होऊ शकेल तर ते वाघ पाहून झाल्यावरही अजून जंगल फिरत आहो का, अजून काही पाहायला भेटते का का होप सो अजून काहीतरी दिसेल आपल्याला.
आपल्या सफारीचे 4 तास कंप्लीट होण्यावर आले होते आणि आपली सफारी कंप्लीट होणारच की तितक्यातच आपल्याला जंगली रानगव्याचा कळप पाहायला मिळाला.
एकदम जवळ आहे रान आल्या दिसताय, हा इथंच आहे. झाडाचा हा जो पत्ता आहे ते पत्ते खाऊन राहिला आहे. समोर बछडे बी आहे तिथं, छोटे छोटे बच्चे आहेत त्याचे, ते 2 बच्चे आहे आणि समोर तिकडे झुंड आहे त्याचा. जेव्हा कधी हे असे रान हल्ले झुंडमध्ये राहते ते जास्त डेंजर नाही राहत, पण जर असा एकटा फिरताना दिसला तर सावधान. हा बहुत मोठा आहे, हा ओरिजिनल मस्कुलर आहे ज्याची आपण गोष्ट करतो.
हा, सेम का
हे इकडं बी आहे बाय म्हशीचा करप. हा पराला पा ते टिल्लू.
बी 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 हे भाई अटॅक करू शकते आपल्यावर आपण जर हे त्रास दिला तर.
कारण पिल्ले आहे बरं, तो माझ्याच नको होऊ दे बरं पाहिजे.
म्हणून काही हो.
पिल्ले लहान राहिल्याच्या नंतर गॅरंटी नाही ते कधी वार करू शकते बरं.
तो आहे ना छोटूस.
हे बाय कसं पाहत आहे आपल्याकडे मेंढरी.
हे इकडे ये म्हणून राहिले. हे इकडे ये.
यांचा हा पुरा एरियात दिसताय, त्या बाजूला बी आहे तिकडे. आपण चारही बाजून जंगली म्हशीनं घेरलेले आहोत आणि ते पराला पराला पाहतो, परून राहिला तो पाय.
आणि अशा प्रकारे वाघ पाहण्यासाठी 5000 रुपये देऊन जी सफारी आपण बुक केलो होतो ती सफारी आपली सक्सेसफुल कंप्लीट झाली. मेन म्हणजे वाघासोबत आज आपण अनेक प्रकारचे वन्य प्राणी पाहिलो. या गोष्टीचा आनंद मम्मी पप्पाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता आणि त्यांचा आनंद पाहून मला सुद्धा आनंद होत होता.
जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारखे अनेक भटके मंडळी घरी बसल्या अशा सुंदर जागेचा आस्वादने आनंद घेऊ शकणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनास अजून एका अशाच नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.